शेतात जाताना वस्तीवर काही पाळीव कुत्रे पाळलेले असतात.
आज आम्ही मुंबईच्या आझाद मैदान येथे या ठिकाणी आलेलो आहोत.
त्या पाळीव कुत्र्याचं काम काय असतं की समोरून कुणी जरी गेली गाडी तरी त्याला फक्त बघून थुंकायचं.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे ख्रिस्ती समाजाबद्दल आणि येशू ख्रिस्ताबद्दल वादग्रस्त विधानं केलेली आहेत, चिथावणीपर विधानं केलेली आहेत, आम्हाला असं वाटतं की ते जाणीवपूर्वक ख्रिस्ती समाजाला डिवचण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि ख्रिस्ती समाज हा शांततेचा, क्षमाशीलतेचा समाज आहे, तरीही या समाजाला रस्त्यावर येण्यासाठी मजबूर करण्याचं कार्य काही तथाकथित मंडळी करीत आहेत.
तसं भारतीय जनता पार्टी नावाच्या वस्तीवरचं हे कुत्र आहे. त्याला भारतीय जनता पार्टीनं आमदारकीचा तुकडा थुंकायला दिलाय.
आम्ही त्या आमदार गोपीचंद पडळकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या सर्व वक्तव्यांचा आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला येत्या दिवसांमध्ये समजेल की तुम्ही जे म्हटले की प्रभू येशू ख्रिस्त हा जिवंत देव आहे असं तुम्ही म्हणता, तो चमत्कार करतो, तर तो काय चमत्कार करतो हे तुम्हाला येत्या दिवसामध्ये निश्चित दिसेल असा माझा विश्वास आहे. आणि तुम्हाला येत्या दिवसामध्ये हे कळेल की प्रभू येशू ख्रिस्त याच्याकडे लोक का आकर्षित होतात. हा आपला गैरसमज आहे. सगळ्यांकडून ही अफवा पसरवलेली आहे की लोक धर्मांतर करतात ते आमिषाने किंवा जबरदस्तीने किंवा काही आमिष देऊन. परंतु मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही सत्य जाणून घ्या आणि जर तुम्हाला सत्य समजलं तर तुम्हाला बंधनमुक्त व्हाल, तुम्हाला सगळं सत्य समजेल. देवाचं सत्य काय आहे हे पूर्ण बायबलमध्ये लिहिलेलं आहे. आणि जर प्रभू येशू ख्रिस्ताची जाणीव तुम्हाला करून घ्यायची असेल तर माझा तुम्हाला सल्ला आहे की तुम्ही पवित्र शास्त्र बायबल वाचा आणि ज्या बायबलमधले वचनं वाचून अनेक महात्मे घडले, महात्मा ज्योतिबा फुले असोत किंवा सावित्रीबाई फुले असोत किंवा इतर नेते असोत जे घडले, ए पी जे अब्दुल कलाम असो की पंडिता रमाबाई असो की मदर तेरेसा असो, ज्यांनी आपलं जीवन समाजासाठी अर्पण केलं, त्यांच्या जीवनामध्ये काय कार्य झालं बायबलच्या वचनानुसार त्याचा तुम्ही थोडक्यामध्ये अभ्यास करावा आणि मग ख्रिस्ती समाजाबद्दल तुम्ही बोलावं असं माझं तुम्हाला विनंतीपूर्वक आणि नम्रतापूर्वक सल्ला आहे. तुम्ही ज्ञानवंत लोक आहात, तुम्ही आमदार आहात, अनेक लोकांच्या संपर्कात असता, परंतु मला असं वाटतं की तुमचा संपर्क अजून खऱ्या ख्रिस्ती लोकांच्या संपर्कात आलेलाच नाही. तुम्ही खरा ख्रिस्ती लोकांच्या संपर्क झालेलाच नाही आणि म्हणून तुम्ही एखाद्या खऱ्या ख्रिस्ती व्यक्तीला कोणातरी जवळ घ्या आणि त्याला समजून घ्या, त्याच्याकडून समजून घ्या हे काय आहे, असं काय येशू ख्रिस्ताच्या शिकवणीमध्ये महत्त्वाचं आहे की ज्याच्याकडे जग उल उलटलं जाते, ज्याच्याकडे जग आकर्षित होते. जर तुम्ही हे समजून घ्याल तर तुम्हालाही नक्कीच येशू ख्रिस्ताचं महान सत्य समजेल आणि तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताकडे वळाल असा आमचा निश्चित विश्वास आहे. धन्यवाद.